वन्यप्राण्यांच्या शिकारीच्या उद्देशाने घुसणाऱ्या 3 शिकाऱ्यांना गावठी बंदुकीसह अटक. धाबा वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या महान वनबीट कार्यक्षेत्रात 26 जानेवारीला वन्यप्राण्यांच्या शिकारीच्या उद्देशाने सावर तलावाकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्यावर आरोपी सय्यद अब्रार, सय्यद अन्सार, जावेद खान, रहीम खान, रशीद शाह, लतीफ शाह यांना वन विभागाच्या पथकाने पकडले. गुन्ह्याची खात्री झाल्यावर रात्री तिन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून लाल व काळ्या रंगाची हातभट्टी बंदूक, कुऱ्हाड, एक डब्बा खुले बारूद, 280 नगे छर्रे, लोखंडी रॉड, सुरा, कथील, पांढरे बोरे, फटाके, विना क्रमांकाचा ट्रॅक्टर, 3 मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. आरोपींवर वन अधिनियमानुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून 27 जानेवारीला बार्शीटाकळी दिवाणी न्यायालयात आरोपींना हजर केले असता न्यायालयाने 3 दिवसाची वनकोठडी ठोठावली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या महान बीटमधील जंगलात 26 जानेवारीला वन्यप्राण्यांच्या शिकारीच्या उद्देशाने घुसणाऱ्या 3 शिकाऱ्यांना गावठी बंदुकीसह अटक करण्यात आली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.